आज खरं तर इतका आनंदाचा दिवस आहे. डॉक्टर संतोष मोरे सर आणि सर्व कुटुंब आज पुस्तकविश्व दालनामध्ये सरांनी भेट दिली. खरं तर सरांबद्दल जेवढी कृतज्ञता व्यक्त करू ती कमी आहे. आणि का कमी आहे याचं कारण असं आहे की पुस्तक क्षेत्र म्हटलं तर थोडंसं दुर्लक्षित केलेलं क्षेत्र असतं आणि यामध्ये प्रत्येकाच्या वेळेची किंवा त्या ज्ञानाच्या सहयोगाची गरज असते. आणि एखादं पुस्तक दालन, एखादी संस्था ही कोणा एकट्यामुळे पुढं जात नाही, तर त्याला अनेक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हातभार असतात, तेव्हा कुठंतरी ती संस्था पुढे जात असते. मोरे सरांना तर मी गेल्या अनेक वर्षापासून ओळखतोय. सर नेहमी न चुकता जे काही पुस्तक लागेल ते आपल्या संस्थेकडून घेतात, व्हॉट्सअप करतात आणि त्यातून पुस्तक घरपोच मागवतात. दुसरी गोष्ट अशी की वडूजला आता आपण 2-3 वर्षापासून प्रदर्शन असतं आपलं वडूजमध्ये. सर वडूजचेच राहतात, डॉक्टर आहेत बाय प्रोफेशन, प्रचंड वाचनाचा वेग आणि ज्या ज्यावेळेस प्रदर्शन असतं त्यावेळेस सर खूप मदत करतात. मदत म्हणजे कसं की पहिली गोष्ट तर त्यांचं इतकं व्यस्त दिनक्रम असतो, त्याच्यातून सुद्धा प्रत्येक दिवशी मला ते आवर्जून आपल्या टीमला भेटायला यायचे. एक दोन वेळा असं झालं की इतकी गर्दी असायची, ते मला वाटतं 11-12 शेवटचा दिवस होता, शेवटचा का सेकंड दिवस होता, इतकी गर्दी म्हणजे आम्हाला बिल करताना सुद्धा म्हणजे जागृत होता, जागृतला कल्पना येते कशी गर्दी होती, वेळ मिळत नव्हता. तर त्यावेळेस ती अडचण समजून सरांनी नकळत आमच्या सगळ्यांसाठी नाश्ता घेऊन आले आणि मी बिल करताना म्हणतो कोण माघारी उभं राहिलं, तर सर म्हटलं अरे तुमच्यासाठी नाश्ता घेऊन आलो. तर हे असं प्रेमाचं नातं आहे, कारण आल्यापासून म्हणजे अगदी जाईपर्यंत शेवटच्या दिवसांपर्यंत सर न विसरता भेटायला बोलवलं, जेवायला घेऊन गेले, आमच्या टीमला सर्वांना नाश्ता दिला, अनेक पुस्तकं घेतली, त्यांच्या स्टाफला घेऊन आले आणि अनेक लोक सरांच्या माध्यमातून कनेक्ट झाले. आणि हे अतिशय निस्वार्थ भावना, त्यात त्यांची काही अपेक्षा नाही, काही नाही, काही नाही, पण प्रेमाच्या नात्याने त्यांनी सरांनी आजपर्यंत खूप सहकार्य केलं. मेन म्हणजे वाचक चांगले घडवले. दुसरं गोष्ट अशी की बघा कसं होतं की एखादा वाचक पुस्तक घेतो, तो घरी नेतो, वाचतो, पण आपल्याला कधी कधी फीडबॅक कळत नाही. पण संतोष सरांच्या बाबतीमध्ये असं होतं की सरांनी आत्तापर्यंत जेवढी काही पुस्तकं नेली, म्हणजे माझं चुकत नसेल तर सर मला वाटतं ऑलमोस्ट सगळ्या पुस्तकांचं रिव्ह्यू सरांनी पाठवलेले आहेत. म्हणजे एखादं पुस्तक फक्त घ्यायचं किंवा आपण जसं कधी कधी मागे ठेवतो ना की जरा मी वाचलेत बरं का एवढी पुस्तकं, असं काही सरांचा प्रकार नाही. ते जेवढे काही पुस्तक नेतात, मला आठवतं की पुस्तक त्यांना मिळाल्यापासून पुढल्या 5 ते 7 दिवसामध्ये किंवा कधी कधी तर सेकंड डेला किंवा तिसऱ्या दिवशी सरांनी त्या पुस्तकाचा अभिप्राय पाठवलेला आहे की हे पुस्तक मी वाचलं आहे, त्या पुस्तकात असं असं आहे आणि ते आपण पुस्तक विश्वाच्या सोशल मीडियाच्या पेजला बी आपण ते शेअर करतो. म्हणजे सांगायचा मुद्दा काय की पुस्तक वाचल्यानंतर त्या पुस्तकात काय आहे, काय आपण समाजाला देऊ शकतो, काय आपण शेअर करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी सरांच्या त्यामध्ये निदर्शनात येतात. आणि अनेक लोक त्या निमित्ताने खरं तर पॉझिटिव्हली आपल्याशी कनेक्ट झाले. आज सर पहिल्यांदा पुस्तक विश्वमध्ये आले. सर, मी सर्वात प्रथम आपलं मनापासून आनंद व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त देतो की असंच आपलं प्रेमाचा संबंध आपण पुढं कंटिन्यू ठेवूयात. आज आपण दोन गोष्टी करतोय. एक पहिली गोष्ट म्हणजे आपल्या इथे स्वागत नव्या पुस्तकांचं. बऱ्याचदा काय व्हायचं, आपल्याकडे पुस्तक आहेत 50,000 प्लस, आणि एक अडचण अशी व्हायची की एखादं आलं की बाबा नवीन कोणतं पुस्तक आले तुमच्याकडे, तर नवीन कोणतं पुस्तक आलं की 50,000 कसं शोधणार आपण, कारण त्या त्या पब्लिकेशन वाईज स्टॉक ठेवलेलं आहे, तर ते थोडं आयडेंटिफाय करायला अडचण येत होती. आणि नॉर्मली लोकांना थोडं सोपं जावं की आलं की बाबा ह्या महिन्यात ही पुस्तकं आली आहेत, अच्छा मग चाळायला सोपं जातं किंवा ते डिवाईड करायला, विचार करायला सोपं जातं. तर त्या अनुषंगाने आपण स्वागत नव्या पुस्तकाचं जे दालन म्हणजे सेक्शन आहे आपलं विभाग, हा पहिल्यांदाच आपण इथं चालू करतोय आणि तेही सरांच्या हस्तेच आपण करतोय. आणि त्यानंतर थोरांचे बालपण या पुस्तकाचं आपण प्रकाशन करू. तर मी सर्वात प्रथम सरांना विनंती करतो की आपल्या सेक्शनचं सरांनी ओपनिंग करावं. येस.
या पुढे सर.
या मॅडम, या. Thank you. Prashant, photo बी करायचे. त्यानंतर या साईडला ओपनिंग.
तुमच्या औसाचं.
मॅडम या की तुम्ही सुद्धा.
दुसरं.
Thank you. थोरांचे बालपण या पुस्तकामध्ये गणेश राऊत सर म्हणजे HV Desai कॉलेजचे इतिहास प्रमुख आहेत. आणि बरेचदा असं म्हटलं जातं की बाबा लहान मुलांना हे कर ते कर म्हणून काही होत नाही, ते आपल्याकडं पाहून आपल्या संस्कारातूनच खरं तर शिकत असतात. आणि मग ही जी मोठी लोकं असतात, मग आपण त्यात आपले आराध्य दैवत शिवाजी महाराज असतील, अनेक उदाहरणं घेता येतील. तर ही लोकं मोठी झाली किंवा आपण समाज मनामध्ये त्यांच्याबद्दल एक रिस्पेक्ट आहे, आदर आहे, पण त्यांचं लहानपण कसं गेलं किंवा त्यांच्या बऱ्याचदा आपण म्हणतो ना की एखादा स्पार्क लहानपणीच कळतो, तर आता हा पुढे जाऊन असं असं कदाचित करू शकतो वगैरे. तर त्यांचं लहानपण कसं होतं त्यातून आपल्याला बोध घेता यावा, ह्या सगळ्या गोष्टी या पुस्तकामध्ये नमूद केलेलं आहे. तर आजपासून वाचकांना हे पुस्तकं सर्वांसाठी उपलब्ध असतील. आणि सरांचं मनापासून परत एकदा धन्यवाद आणि सरांना विनंती करतो की एक दोन शब्द आपले मनोगत व्यक्त करावे.
पुस्तक विश्वमध्ये येण्याचा खरंच तर हा पहिलाच योग आहे. असंख्य पुस्तकं खरेदी केली, वाचली, त्याच्यावरती अभिप्राय दिला, परंतु आज नवनाथ सरांना भेटण्याचा योग म्हणजे 2 दिवसापासूनच यायचा विचार होता, त्यामुळं आज खरोखर भेट झाली. एक 50 ते 60 हजार पुस्तकांचं असणारं हे भव्य दालन आणि त्याच्यात महत्त्वाचं पवार सरांची भेट झाली. खूप म्हणजे अतिशय इंथुजियास्टिक व्यक्तिमत्व आणि खूप छान वाटलं सर भेटून. आणि सगळ्यांना म्हणजे मोबाईल संस्कृती दूर ठेवून वाचन संस्कृती वाढण्यासाठी खरं तर सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. मी मगाशी सुद्धा म्हणजे येत असताना एक बस पाहिली शेजारून जाताना, नियर अबाउट एक 10-15 प्रवासी असतील, जस्ट लक्ष गेलं माझं पलीकडं. मला वाटतं 13 ते 14 प्रवाशांच्या हातमध्ये, 11-12 प्रवाशांच्या हातामध्ये मोबाईल असतील आणि ते सिग्नलला आम्ही उभं होतो, गाडी बाजूला उभी होती, तर सगळेजण त्याच्यातच काहीतरी करत असल्यासारखं होतं. म्हणजे ते संवाद जो आहे तो पूर्णपणे माणूस विसरून चाललाय की काहीतरी बोललं पाहिजे किंवा काय. ह्या गोष्टी आपण मोबाईल दूर ठेवूनच पुस्तक जर वाचत बसलो तर मी म्हणजे अगदी काही शासनाचे सुद्धा मला जर मेल आला किंवा काही माहिती मागवली असली तरी मला कोणीतरी सांगतं, सर ते मोबाईलवरती काहीतरी आलंय तेवढं पहा आणि तेवढी माहिती भरता येते का पहा म्हणून. म्हणजे अगदी पुस्तक वाचायला लागल्यानंतर 1.5-1.5, 2-2 तास माझा मी एक बेसिकली ठेवलं आहे की दिवसभरातला 1 ते 1.5 तास वाचन काही करून करायचं, म्हणजे कितीही रश असेल, कितीही OPD असेल किंवा काय असेल तरीसुद्धा हे होतं. त्यामुळं काही काही वेळेला तर मी अगदी एक पान वाचलेलं असतं पेशंट पाहतो, दुसरं पान अर्धं पण झालेलं नसतं तरी पण पाहतो, पण ते एक लिंक डोक्यात ठेवतो. आणि पुस्तक वाचत असताना पुस्तकातलं जे पात्र आहे ते पूर्णपणे डोक्यात पाहिजे. म्हणजे मी वाचतोय बहिर्जी नायकांबद्दल तर ते कुठपर्यंत आलोय, बहिर्जी नाईक सध्या कुठपर्यंत आले, तर आपण त्यांच्या पाठीशी चाललोय. ह्या पद्धतीनं जर पुस्तक वाचन केलं आणि तेच जर आपण डोक्यात ठेवलं तर त्या पद्धतीनं खूप पुस्तकं वाचून आणि खूप प्रमाणात नॉलेज वाढवू शकतो आपण. आणि महत्त्वाचं त्याच्यातला एम हाच आहे की पुस्तक वाचण्याने तुमच्या आयुष्यात काही नुकसान होणार नाही, जे काही होतील ते आयुष्यात फायदे होतील, पण मोबाईलचे दुष्परिणाम अत्यंत म्हणजे हे आहेत. मी आत्ताच म्हणजे नेटपर्णी म्हणून पुस्तक आहे त्याच्यावरती दिलेला रिव्ह्यू जरी पाहिला तुम्ही तर ते लक्षात येईल. मला नाईलाज असतो माझ्या दवाखान्यामध्ये लिहायला लागलेला आहे की मोबाईलचा वापर करताना रील्स वगैरे पाहत असताना आपण अत्यंत कमी आवाजात पाहावेत किंवा पाहूच नाही, रुग्णांना याचा त्रास होईल असं वागू नये म्हणून. म्हणजे हे असं हे आहे की ते काही अभिमानाची गोष्ट नाही, अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे की तसं दवाखान्यात सुद्धा ते लावायला लागतंय म्हणून. त्यामुळं मोबाईलला दूर ठेवून वाचन संस्कृती वाढवावी आणि इथं सरांनी केलेलं काम अतिशय उत्कृष्ट आहे, त्याच्या पद्धतीनं त्यांनी पुढं जावं. पवार सरांनाही अतिशय शुभेच्छा आहेत की त्यांनी खूप खूप वर म्हणजे खूप मोठं व्हावं, खूप पुढे जावं ह्या सदिच्छा आणि शुभेच्छा पुस्तक विश्व पवार सर आणि नवनाथ जगताप सर आणि त्यांची टीम यांच्या पाठीशी आहेत. खूप खूप धन्यवाद sir.
Thank you sir, thank you.
2 मिनिटं.
सर्वप्रथम माझी ओळख करून देतो अगोदर. <laughs> मी जयवंत डहाणे. आमचे जे जावई आहेत डॉक्टर संतोष मोरे, त्यांचा सासरा आणि माझी ही कन्या आणि माझी नातवंड. मी माजी नगरसेवक 2002 ते 2007 बॅचचा आणि शिवाय माजी शिक्षण सभापती, सातारा नगरपालिका. इथं आल्यानंतर सर्वप्रथम याची जाणीव झाली की बाबा इथं काहीतरी होतंय. <laughs> आणि पुस्तक विश्वाच्या माध्यमातून तुम्ही जे काम करताय ना खरोखर मंडळी, ते एकदम अगदी वाखाणण्यासारखं आणि थोडंसं पावित्र्याच्या एखाद्या मंदिरात आल्यासारखं. शेजारीच राम मंदिर आहे, तरी पण इथं आम्हाला राम मंदिरात आल्याचा भास झाला.
हो.
आणि खरोखर हे पवित्र कार्य आहे. मोबाईलच्या युगात मगाशी डॉक्टरांनी सांगितलं की मोबाईलच्या युगात आपण हे विश्वत विसरत चाललो आहे, पण वाचाल तर वाचाल.
बरोबर.
तुम्हाला शिरी चिटणीस किंवा आम्ही ग्रंथ महोत्सव दरवर्षी भरवतो साताऱ्यात, तर तुमचा स्टॉल तिथं असेल.
हो. येस.
माझ्या पिरियडमध्ये 3 जे ग्रंथ महोत्सव झाले, कारण मी अगोदर उपसभापती होतो, नंतर सभापती झालो, त्यामुळे माझ्या पिरियडमध्ये कार्यकालात 3 ग्रंथ महोत्सव झाले जिल्हा परिषदच्या मैदानावर. आलं की त्यामुळे माझा चांगला आणि ती ग्रंथदिंडी तुमची खांद्याला पालखीला खांदासुद्धा द्यायचा मला योग आला. आणि एक चांगल्या पद्धतीचं काम माझ्याकडनं बी थोडंफार जरासा हातभार लागलेला आहे. तेव्हा तुम्ही हे जे काम पवित्र काम करताय याला कुठंही जगात तोड नाही आहे. पवित्र कामाचं तुम्हाला जे फळ आहे किंवा जे हे आहे ते तुम्हाला मिळतेच, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. या ठिकाणी मला हे माहीत नव्हतं, पण आता तुम्ही हा जो कार्यक्रम घेतला त्यानिमित्तानं माझ्या बी लक्षात आलं की आपण बी थोडंसं दोन शब्द आपण शिक्षण क्षेत्रात काम केले, वाचनीय क्षेत्रात काम केले.
नाही, thank you.
मी पुस्तकं वाचत नाही, तुम्हाला स्पष्ट सांगतो, पण माझ्याकडं आज 12 ते 13 वर्तमानपत्र ही सगळ्या त्यावेळेपासून माझ्या प्रत्येक पेपरला बातम्या असायच्या, त्यामुळे सगळी वर्तमानपत्रवाल्यांचा मी खातेदार आहे आणि सगळ्या वर्तमानपत्राच्या प्रती माझ्या घरी रोज सकाळी 6,